करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपण प्रत्यक्षात माणसं ओळखायला बघा फसतो की नाही. मग ज्याप्रमाणे ज्या माणसांवर आपण प्रेम केलेलं आहे तीच माणसं आपल्याला धोका देत असतात. मग आतल्या गाठीची माणसं कशी ओळखायची? प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आयुष्यामध्ये बऱ्याच लोकांशी आपलं बोलणं होतं. बरेच लोक बघा प्रत्यक्षात बोलण्यामध्येच फसली जातात. आता याचा उद्देश काय? आपण विचार करायचो की ही तर माणसं देवासारखी आहेत, परंतु जी प्रत्यक्षपणे गोड बोलून बघा आपल्याला फसवण्यात आली, आपण त्यामध्ये फसलो गेलो. मग विचार करा, आयुष्यामध्ये फक्त स्वप्न ही फुकट पडत असतात, बाकी सगळ्यांसाठी किंमत मात्र मोजावी लागत असते. आपल्याला स्वप्नच पडत असतात ना रात्रीची झोपेमध्ये, एक करोडची लॉटरी लागली, पैशांचा पाऊस पडला, अशी स्वप्न पडलेली असतात, बरोबर की नाही? मी बघा प्रत्यक्षपणे मला एखादं नवीन कार मला प्राईज बक्षीस म्हणून मिळाली, परंतु ज्यावेळी जाग येते ना त्यावेळी स्वप्नसुद्धा नाहीशी होतात. ही स्वप्न फुकट पडलेली असतात, परंतु बाकी सगळ्यांसाठी किंमत मात्र मोजावीच लागते. कारण का, स्वप्न ही पूर्ण करायची असतात, ती सुद्धा जागेपणी. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खडतर प्रवास आहे. प्रवास जरी खडतर असला तरी आपल्याला तो प्रवास नक्कीच करायचा आहे. येता जाता आपल्याला माणसं भेटतील, परंतु माणसं ज्या प्रकारे आपल्याशी बोलत आहेत त्या प्रकारे त्यांनासुद्धा उत्तर देणं गरजेचं आहे आणि त्यावेळी सावध असणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे बघा आपलं म्हणणं खरं करणाऱ्या माणसाला पुढच्या माणसाची इज्जत, माणुसकी आणि प्रेम आणि त्याचा स्वभाव हे काहीच महत्त्वाचं वाटत नाही. आपण सुद्धा असंच करायचो, मीच खरं आहे, जे सांगेन तेच खरं. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, समोरचा माणूस, समोरची व्यक्ती प्रत्यक्षातपणे आपल्यापेक्षा वयाने मानाने मोठी आहे. त्यांची इज्जत बघा प्रत्यक्षपणे, त्यांच्यावर असणारं प्रेम, त्यांचा स्वभाव आणि आपल्यामध्ये असणारी माणुसकी यांचं महत्त्व आपल्याला समजलं गेलं पाहिजे. आपण फक्त एवढंच करत असतो, अभिमान, गर्वपणा, बरोबर की नाही? या गोष्टी आपण बाजूला सारायच्या आहेत. आपण काय विचार करतो, अरे आपलेच नातेवाईक आपल्यासाठी नवीन काहीतरी स्कीम घेऊन आलेले आहेत आणि ज्या प्रकारे ते सांगत आहेत त्या प्रकारे आपण काय करत आहोत, त्यांच्यावर विश्वास ठेवत आहोत. परंतु विश्वास ठेवल्यानंतर ज्यांनी प्रत्यक्षात जो वेळ दिलेला आहे त्या वेळेला आपण त्यांच्याकडे गेलो तर बघा प्रत्यक्षपणे बघा आपल्याला जी योजना दिलेली होती, स्कीम सांगितलेली होती, त्या प्रकारे आपण इन्व्हेस्ट केली होती. समर्थ म्हणाले, कुणाच्याही अंतरी लागेल धक्का, आयसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. आपण त्याप्रमाणे पैसे भरत गेलो. पंधरा दिवसात पैसे डबल होतील, तीस दिवसात पैसे डबल होतील असं आपल्याला सांगण्यात आलं. परंतु आपण विश्वास ठेवला की आपलेच नातेवाईक आहेत, आपलेच मामा आहेत, आपलेच काका आहेत, आपलेच नातेवाईक आहेत, विश्वास ठेवला. परंतु ज्यावेळी असं कळालं की आपले पैसे बुडाले, त्यावेळी पैशासकट आपली नातीसुद्धा बुडाली. मग आपण लोकांवर विश्वास ठेवणंच बंद केलं की त्या लोकांनी आम्हाला फसवलं. खरं पाहायला जर गेलो तर ही चूक ही आपली आहे. निर्णय घ्यायचा होता तो आपण स्वतःहून प्रथमतः आपल्यालाच घेणं गरजेचं आहे. कारण प्रत्येकाचं बोलणं हे मनावर घ्यायचं नसतं. जरी ती सांगणारी व्यक्ती आपली नातेवाईक असली तरी विचारपूर्वक प्रत्यक्षपणे जे कार्य करायचं ते करणं गरजेचं आहे. जे करायचं आहे ना ते विचारपूर्वक कर, पण आधी थोडा विचार कर, बरोबर की नाही? केल्यानंतर विचार करत बसू नकोस. कारण लोकांशी कितीही चांगलं वागलं ना तरी आपल्याला वाईटच ठरवलं जातं.
कारण आपण एखाद्या सोसायटीमध्ये राहत असतो, एखाद्या गावामध्ये आपण राहत असतो, पारावर लोक जमलेली असतात, सोसायटीच्या खाली बघा लोक जमलेली असतात आणि त्यावेळी जर आपला देह तिथे जर गेला तर काही काहींचे चेहरे पडतात. आपल्याकडे आपण आलेला पाहून बघा प्रत्यक्षात विषय बदलतात. लगेच ग्रुप असतो तो ग्रुप हळूहळू बाजूला सरतो आणि बघा प्रत्यक्षात त्यातले दोघं तिघं जण बाजूला सरतात. असं का होतं? म्हणजे आपला देह वाईट आहे का? नाहीये. आपला देह वाईट नाहीये, विचार करण्याची पद्धत आहे ती चुकीची. कारण आपल्यातले अनेक चांगले गुण झाकण्यासाठी आपली चूक पुरेशी असते. आपली झालेली जी चूक आहे ना, ती जेव्हा तुम्ही लोकांसमोर सादर कराल ना की बाबांनो ही माझ्याकडून चूक झालेली आहे, त्यावेळी लोक तुम्हाला मानतील. आणि लोकांना खरं पाहायला जर गेलं ना, आपल्यामधले जे दोष आहेत ना ते लोकांना आवडत असतात आणि त्यांची वाहवा बघा प्रत्यक्षपणे लोक करत असतात. आपण आपले दोष झाकत असतो आणि गुण बघा प्रत्यक्षपणे लोकांना दाखवत असतो. मग धोकेबाज कोण? लोकांना दोष देणं बंद केलं पाहिजे. खरं पाहायला जर गेलं, तुम्ही कुणासाठी काय केलं किंवा तुमच्यामुळे कुणाचं काय चांगलं झालं हे जगाला सांगत बसू नका की माझ्यामुळे त्याला नोकरी मिळाली, माझ्यामुळे त्याला छोकरी मिळाली. नाही आहे, तो त्याच्या कार्याने गेला, तो त्याच्या अनुभवामुळे पुढे गेला. आपण फक्त सांगण्याचं कार्य केलं. तो जर इंटरव्ह्यूमध्ये फेल झाला असता, नाव कुणाचं कमी झालं असतं? तुमचंच झालं असतं. फक्त आपण काय केलं, सांगण्याचं कर्तव्य केलं, बरोबर की नाही? ज्यांना जाणीव असते ना ते कधीच तुमच्या मागं काहीही झालं तरी तुमची बदनामी करणार नाही. काही लोक अशी सुद्धा असतात की खरंच त्यांनी आपल्याला खूप सपोर्ट केलेला आहे, त्यांनी आपल्याला खूप मदत केलेली आहे, आपल्यामुळे त्यांचं नाव कधीही खराब होता कामा नाही. परंतु काही आपले शेजारी सुद्धा असे असतात ना, आपली चूक नसते तरी आपलं नाव पुढे ढकलतात. तुमचा बाब्या होता, आता आपला बाब्या गेला कुठे होता? बरोबर, शाळेत गेला होता, परंतु नाव कोणावर आलं? बाब्यावर आलं. पण बाब्याचा काय संबंध? म्हणजेच काय बघा, खाली एखाद्या बघा ग्राउंड म्हणजे असेल बघा सोसायटीचा जी जागा असे सोसायटीमध्ये, त्यामध्ये मुलं खेळत होती आणि अचानक काय झालं, कोणाची तरी खिडकीची काच फुटली. तर कोणाला वाटलं की यांच्या बाब्याने काच फोडली आणि पळून बघा प्रत्यक्षपणे घरात लपलाय. होता कुठे? शाळेत. परंतु नाव कोणावर आलं? बाब्यावर. परंतु खरं पाहायला गेलं सत्यपणा शेवटी उघडकीस आला आणि तेव्हा कळालं की यांचा बाब्या शाळेत होता. म्हणजे दुसऱ्यांचे दोष कसे बाहेर काढावे आणि स्वतःचे गुण कसे लोकांपर्यंत पोहोचवावेत हाच लोकांचा उद्देश आहे. फक्त ज्याप्रमाणे काही उपकार बघा आपण विचार करत असतो ना, फक्त देवालाच माहीत असतं की आपण खरं बोललेलो आहोत की खोटं बोललेलो आहोत. कारण का ज्याच्या दृष्टीखालून गेले ऐसे काहीच नाही उरले हो. आपण कितीही फसवण्याचा प्रयत्न केला तरी आपण देवाला फसवू शकत नाही. ज्या ठिकाणी आपल्या शब्दांना किंमत नाही ना, तिथं शब्दांच्या पाकिटात मनातल्या अनमोल भावना ठेवण्याची चूक करायची नसते. विचार फक्त समजून घ्या, सगळं डोक्याच्या वरून जातं. ज्या ठिकाणी आपल्या शब्दांना किंमत नाहीये, गेलोय आपण लग्न समारंभाला, एखाद्या कार्यक्रमात आपल्याला बोलावण्यात आलं, परंतु आपण तिकडे जाताना नटून थटून गेलेलो आहोत आणि तिथे आपल्याला कोणी विचारलंच नाही. आणि जरी विचारलं असलं तरी आपल्या शब्दांना जर किंमतच देत नसेल, तिथे जाऊन आपला इन्सल्ट होतं की नाही. मग असं वाटतं की अरे बोलवलं होतं परंतु तिथे आपल्याशी कोणीही बोललेलं नाहीये, बरोबर की नाही? आपल्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांना विचारलं तुम्ही जेवलात का, परंतु आपण समोर होतं तरी विचारलं नाहीये. मग माणसं ओळखा की माणसं ज्याप्रमाणे आपण ओळखतो ना त्याप्रमाणे आपण सुद्धा आपल्याला शोधलं पाहिजे की खरंच आपला देह चुकतोय की समोरची व्यक्ती चुकत आहे. काळजी आहे असं दाखवणं आणि खरोखरच काळजी असणं यामध्ये खूप मोठा फरक आहे. आपण विचार करतो ना, अरे खूप काळजी वाटते रे, परंतु आणि खरोखरच काळजी घेणं, घरामध्ये आई वडील आहेत, बरोबर की नाही? आई वडिलांची आपण काळजी घेतो का हो? कितीही जरी आपण मोठे झालो ना तरी आई वडीलच आपली काळजी घेत असतात. परंतु आपण काय विचार करतो की मी सुद्धा आई वडिलांची तितकीच काळजी घेतोय, चांगलं आहे. परंतु प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो ना, ज्याप्रमाणे मनुष्य देह एक प्रकारे काळजी घेत आहे, त्याचप्रमाणे झालेल्या चुकावर भर देऊन एकमेकांना दोष देऊन वातावरण खराब करू नका. आता तुम्ही आई वडिलांची काळजी घेत आहात ना? एखादी शेजारी व्यक्ती असते, त्यांना कुठेतरी बाहेर जायचं असतं, ते आपल्याला सांगून जातात की आम्ही आता आज सकाळी जाणार आहोत, आम्ही संध्याकाळपर्यंत येऊ, आमची मुलं आहेत, मुली आहेत, त्यांच्यावर फक्त लक्ष द्या. आपल्यावर जबाबदारी देत असतात, ती आपण जबाबदारी स्वीकारतो. परंतु बघा, प्रत्यक्षात जबाबदारी घेणं सुद्धा महत्त्वाचं असतं. परंतु ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे आपण पालनसुद्धा केलं. आणि संध्याकाळी त्यांचे आई वडील आल्यानंतर बघा, ती मुलं, त्या मुली प्रत्यक्षपणे घरी आल्या आणि म्हणाल्या, आमचे आई बाबा आले, चला, म्हणजे आई बाबा आले, आपण सुटलो. आणि दुसऱ्या दिवसा दिवसापासून ते बोलायचेच बंद झाले. मग आपण विचार केलं की अरे नक्की वाद कशामध्ये झालं, काल तर सांगून गेले. परंतु विचार जर केला ना, झालेल्या चुकांमधून बोध घेऊन मार्गात बदल करून आशादायी वातावरण तयार करणं. प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो ना, अशा माणसांपासून फक्त गरजेपुरती माणसं, गरज जेव्हा असते तेव्हा आपल्याला बोलावत असतात आणि गरज संपली की आपल्याला बरोबर बाजूला काढतात. अशा माणसांपासून आपण सावध राहणं गरजेचं आहे. आईबाबांनी आपल्यासाठी खूप काही केलं हो आणि अजूनपर्यंत करत आहात. हे असे विचार करत बसण्यापेक्षा आहे ना, आपण स्वतःच्या जीवावर आईबाबांसाठी काय काय करू शकतो याचा सुद्धा विचार करणं तितकाच महत्त्वाचं आहे. म्हणून विठ्ठल मात्रा घ्यावे, पथ्य सांभाळावे. जय जय रघुवीर समर्थ.